त्यांना स्टेजवर बसा. स्टेजवर ह्या बाजूला बसा.
ए जावा बाळानो.
करडे सर,
करडे सर पलीकडे या, पलीकडे पलीकडे सर. हां, सरांच्या हातात एक द्या, सरांच्या हातात एक द्या, सरांच्या हातात एक द्या. सर तुम्ही मागं द्या, तुम्ही मागं द्या. गुलाब फुल, गुलाब फुल द्या. नाही नाही, गुलाब फुल द्या मागं मागं. मॅडम थांबा, मॅडम. हां मॅडम, इथं द्या, इथं द्या सर, इथं द्या, इथं द्या सर, सर इथं द्या तुम्ही. हां इकडे घ्या. अहो सर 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 एक धरा, ये सर थोडा सर.
आतून केलंच नाही.
हां अरे हात धरा की.
ही जायची तर.
थांब जरसा.
त्यांना तर.
Okay sir.
धन्यवाद.
ओके.
आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करतोय. आगतम.
मॅडम, चॉकलेट घ्या, काय तर घ्या की, हे सगळं घ्या हो, घ्या की सगळं ते.
नवीन आलेले विद्यार्थी ज्यांचा आज शाळेत पहिला दिवस आहे, त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
घेतलं, घेतलं, घेतलं सर.
गुलाबाचं फूल आणि खाऊसाठी चॉकलेट या ठिकाणी देऊन त्यांचं स्वागत मुख्यालयाच्या वतीनं सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय घुले सर यांच्या शुभ हस्ते व सर्व शिक्षकांच्या हस्ते संपन्न होत आहे.
घेतलं, घेतलं, घेतलं.
पाचवीच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
Welcome.
नवीन आलेले
घेतलंय सर, चालू आहे.
ज्ञानेश्वरी.
व्हिडिओ की व्हिडिओ.
ती मुलं ज्यांचं स्वागत झालं त्या मुली मला स्टेजवर उभं करा.
आता जर राहू द्या हो, मध्येच काय चॉकलेट आहे ते. हां.
ज्यांचं स्वागत झालेलं आहे त्यांनी स्टेजच्या
सर.
या ठिकाणी उभं राहायचं आहे.
welcome.
अतिशय उत्साहाचं वातावरणामध्ये आजच्या या शैक्षणिक वर्ष 2024-25च्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात येत आहे. सर्व पालकांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या भारतीय परंपरेप्रमाणे औक्षण करून या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन पेन आणि चॉकलेट देऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागत संपन्न होत आहे. मुख्याध्यापक पठाण सर त्याच पद्धतीने सर्व
चॉकलेट दिला का तुला?
या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे.
चालू आहे.
आज विद्यार्थ्यांचं स्वागत
चला, थांबा थांबा. Okay sir. उलटं धरलं पुस्तक. ठीक नाही ना पहिले. हां, आता बरोबर. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. तिनं उलटं धरलं होतं.
ओके.
छान, टाळ्या वाजवा.
छान.
पुस्तक काढायला परत आता तुम्हाला.
हां. हं. ओके.
मॅडमला बोला ना. सूर्यवंशी मॅडम, सूर्यवंशी मॅडम. आपा.
महिला शिक्षक चला.
हं. नाही नाही, वरचं नाही घेत. वरचं काय खालचंच आहे थोडं.
घ्या की, म्हणजे फोटो घ्यायला आपल्याला.
हं.
हो साहेब, नमस्कार.
हो, नमस्कार. बरोबर ओळख तर ठेवली.
हो, ओळख कशा ठेवून, आमचा मित्र मुलाच माणूस आहे, पहिल्यांदा मित्र म्हणून. या. बरं, काय
परत कसं टायमिंग काय आहे?
तुमच्याकडे आहे ते? मला सांगायचं नाही, मी यादी पाठवायची.
हो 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 हो, आजच ठेवतो काढून मी.
माझ्याकडे आहे की यादी. यादी माझ्याकडे आहे की.
हो हो.
हे बघा माझी.
कार्यक्रम संपला असेल म्हणलं आपलं जाऊन आपलं लगेच रिटर्न जावं, पण बरोबर धुरावरला बरोबर आला अगदी.
आता घेतला का तुम्ही यादी? घेतली का यादी? घेतली बरं, मी पाठवतो तुम्हाला. हा, मग माझ्याकडे होती. तुम्हाला म्हटलं असतं तुम्ही लागते
मग तुम्ही घ्या, पूजन करा.
जिलेबीचा बॉक्स दिलाय का? उघडा तर करून ठेवा, फोटो काढू.
कशाचं?
जिलेबी आलाय मावशी, जिलेबीचा बॉक्स आलाय.
नंतर घ्यायचं की.
आणि त्यात त्यात काय तर शाकाहारी टाकू नका, काय तर टाका वेगळं काय तर.
या काढ या. शाने पुरुषांना प्रमुखच नाही, कुठं गेले?
प्रमुख कुठं आहे ती?
लिंक भरायचंय.
हा, त्यात काय तर वेगळं टाका आता जरा सारखं शाकाहार होती.
यावर्षी शासनानंच सांगितलंय.
सांगितलंय का?
हो, अंडा पुलाव करायचा आहे.
अंडा पुलाव म्हणजे अंड्यावरच आहे म्हणा, दुसरं काय नाही टाक.
आल्यावर कळेल. धन्यवाद. यानंतर पुढच्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. शासनाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इयत्ता पहिली ते आठवी सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं दिली जात आहेत. आपल्या प्रशालेमध्ये देखील इयत्ता पाचवी ते आठवी दरवर्षीप्रमाणे पाठ्यपुस्तक आपण वाटप करतोय, परंतु इयत्ता पहिली ते चौथी आपल्या शाळेला या वर्षी पहिल्यांदा पुस्तक आलेले आहेत. मी सन्माननीय घुले सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की त्यांच्या प्रयत्नातून, सर्व शिक्षकांच्या प्रयत्नातून ही पुस्तकं या ठिकाणी सततचा पाठपुरावा करून मिळवलेली आहेत. तर या पुस्तकांचं वाटप सन्माननीय मुख्याध्यापक घुले सर व सन्माननीय मुख्याध्यापक मिले सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहेत. पहिलीचे विद्यार्थी चला, भाग 1 या ठिकाणी हे पुस्तक विद्यार्थ्यांना आपण प्राथमिक स्वरूपामध्ये देतोय. वर्ग शिक्षक नंतर आपल्याला वर्गामध्ये या पुस्तकांचं वितरण या ठिकाणी करतील. इयत्ता पहिली बालभारती भाग 1. आता या वर्षी मागच्या वर्षीपासून वेगवेगळे विषय वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये न घेता चार भागांमध्ये सगळे विषय अशा पद्धतीने पुस्तकाची रचना केलेली आहे.
चार, हां.
पहिलाच भाग बदलून घेऊ.
अरे इकडे या.
ओके, चला चला. चला.
पहिल्या चाचणीपर्यंत भाग 1, दुसऱ्या पहिल्या चाचणीपासून प्रथम सत्रापर्यंत भाग 2, दीपावलीपर्यंत पहिला भाग आणि दुसरा भाग, दिवाळीच्या सुट्टीनंतर दुसऱ्या चाचणीपर्यंत भाग 3 आणि त्यानंतर वार्षिक परीक्षेपर्यंत भाग 4, अशा चार
इकडे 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 वर. चला.
पुस्तकं देऊन उभा करू पाच.
विभागामध्ये, चार भागांमध्ये ही पुस्तकांची मांडणी या ठिकाणी शासनाच्या वतीने केलेली आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांना आपल्या जे काही पॉइंट, विशेष बाबी, महत्वाच्या गोष्टी आणि जे आपल्याला लक्षात ठेवायचे अशा गोष्टींसाठी प्रत्येक धड्याच्या नंतर, स्वाध्यायाच्या नंतर एक एक पान असं पाठपुट स्वरूपाचं विद्यार्थ्यांना नोंदी करण्यासाठी रिकामं ठेवलेलं आहे.
एक एक पुस्तक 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 व्यवस्थित, पुस्तक व्यवस्थित धरायला लावा.
पाठीमागच्या वर्षी आपण याचा अनुभव घेतलेलाच आहे.
हां.
अतिशय सुंदर रचना शासनाच्या वतीने या पुस्तकांची करण्यात आलेली आहे.
खरं तर विद्यार्थ्यांना पुस्तकांचं ओझं जास्त होऊ नये त्यामुळं शासनाने हा पर्याय काढलेला आहे.
अलीकडे विविध योजनेमध्ये मोफत पाठ्यपुस्तक योजना ही एक पहिली ते आठवीपर्यंत आणलेली आहे आणि त्या निमित्तानं या विद्यार्थ्यांना पुस्तकाचं वाटप होत आहे.
ए साईडला थांबा तिथंच. हो, थांबवते त्यांना.
त्यामध्ये आपणही आनंद घ्यायचा आहे.
तिसरीचे घ्या आता पाच. समोर बघ रे बाळा, मला समोर.
ओके. Okay. Okay. Okay.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पाचवीचे वर्ग शिक्षक म्हणून सन्माननीय कदम सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. धन्यवाद.
प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचं आणि नवीन असणाऱ्या वर्ग शिक्षकांचं मी सहर्ष स्वागत करीत आहे. आदरणीय व्यासपीठ आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, या ठिकाणी सर्वप्रथम आपण भारतीय लोकशाहीमधील संसद भवन जे आहे त्या संसद भवन मध्ये ज्यांची प्रचंड मताने निवड झाली असे आपले लाडके खासदार आदरणीय धैर्यशील भैया राजेसिंह मोहिते पाटील यांचं प्रशासनाच्या वतीने आपण सहर्ष स्वागत करूया.
अभिनंदन त्यांचं प्रशालेच्या वतीनं आपण अभिनंदन करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रशालेमधला जो पहिला दिवस आहे तो पहिला दिवस आपण आईचं बोट सोडतो आणि शाळेत बाईंच्या बोटाला पकडतो आणि आपल्या जीवनाची सुरुवात करतो. मग ही जीवनाची सुरुवात कशासाठी? मग शाळेत यायचं हे शाळा म्हणजे संस्काराचं केंद्र आहे. शाळा म्हणजे या ठिकाणी ज्ञानदानाचं महत्वाचं कार्य केलं जातं आणि ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याला जर विचारलं तर माझ्या शाळेचा पहिला दिवस हा अविस्मरणीय आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं या प्रशालेमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत झालं ते विद्यार्थी कधीच विसरू शकणार नाही. अगदी म्हातारे जरी झाले तर ते लगेच सांगतील की माझ्या शाळेमध्ये माझं स्वागत अशा पद्धतीने केलं होतं. अशा या प्रशालेमधील नवोदित विद्यार्थ्यांचं या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वर्ष 2024-25 याचा शुभारंभ सुरुवात आज होत आहे. या नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त आज शाळेचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी मी प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांचं म्हणतोय, गेली 2 महिने झालं सुट्टी आहे आणि आज तुम्ही पुन्हा नवीन जोमानं आनंदानं आज शाळेत आला आहात. सर्व विद्यार्थ्यांचं मी प्रशालेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजपासून आपल्या प्रशालेमध्ये जे नवीन विद्यार्थी आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना आपल्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सामावून घ्यायचं आहे. त्यांना स्नेह भाव, आपुलकी, प्रेम भावानं त्याचं स्वागत करावायचं आहे आणि आपापसामध्ये आपलं जे नातं आहे, मित्र मैत्रिणीचं नातं हे दृढ करावायचं आहे. पुन्हा एकदा येणाऱ्या नवीन सर्व विद्यार्थ्यांचं, बालवाडी ते 8वी 9वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचं, नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा प्रशालेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या प्रशालेमध्ये या प्रशालेचे माजी मुख्याध्यापक माननीय मिले सर प्रशालेमध्ये आले.
आपला आदर सन्मान केला त्याबद्दल मी मिले सरांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि त्यांना आपल्या प्रशालेचे माने सर पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील, त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तर मिळाली का रे?
जरा हसा.
ओके, चेहऱ्यापासून थोडं खाली जरा. हे बाळ, ते खिडकी लाव रे. हम्म.
हे डस्टबिन.
हळू चल, हळू चल.